जयश्री ब्लॉगिंग चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. तर मी आज ह्या कजरी मांजराबद्दल सांगणार आहे. एक आई जी आपल्या पिल्लांसाठी किती संघर्ष करते तुम्हाला ह्या स्टोरीमध्ये नक्कीच दिसणार आहे आणि हे खरं आहे. इकडून तिकडून ती आपल्या पिल्लांना सक्षम होण्यासाठी कशी त्यां त्यांच्यासाठी काय काय करते ते तुम्हाला दिसणार आहे. आता पाहू शकताय तिने एक उंदीर आणलेला आहे आणि त्या पिल्लांजवळ टाकलेला आहे. ती हळूहळू त्यांना आता सवय लावणार आहे सर्व काही खाण्यासाठी.
हीच ती मांजर जी रोज कौल्यावर यायची दूध पिण्यासाठी, त्यासाठी मी दूध जेवण वरती कौल्यावर ठेवायची. आणि ह्या मांजरीला कोणीच ॲक्सेप्ट करत नव्हतं, माणसं पण नाही आणि मांजरं पण नाही, म्हणजे सगळेच ह्या मांजरीला मारायचे. तर ही कुठं कुठे लपून बसायची, कुठेही लपून बसायची, बाहेर येत नव्हती लवकर. आणि पावसात तर तुम्हाला मी सांगू नाही शकत, त्या बिचारीचं खूप हाल झालं होतं ते पाळीव नसल्यामुळं. मला तर वाटायचं काय माहिती मेली का काय, एक एक दोन दोन महिने मला ही दिसतच नव्हती. नंतर मग अचानक दिसायची तर थोडासा धीर यायचा हिला बघून की हाय बाबा ही. तर थोड्या दिवस मग नंतर ही गरोदर राहिली आणि मग माहीत नाही तिची कोणाबरोबर तरी दोस्ती झाली असेल, बोक्यांबरं कोणाबरोबर तरी. आणि मग पिल्लं दिले हिने एका बाईच्या घरामध्ये आणि त्या बाईने त्या बाईच्या घरात लपून पिल्लं दिले होते.
काय झालं ग? कुठे पिल्लं तुझे?
त्या बाईला माहीत नव्हतं.
हा, पिल्लं कुठे?
थोड्या दिवसानंतर माहीत पडलं त्या बाईला, या मांजरीने बाहेर येऊन काहीतरी खाल्लं त्या घरातलं आणि तिने त्या पिल्लांना आणि तिला बॉक्समध्ये भरून रोडवर सोडून दिले.
पिल्लं कुठे आहे तुझे? ह्याच्यात आहे का? ह्याच्यात आहे.
तेव्हा चार पिल्ले होते, एक पिल्लू तर तिचं मेलं आणि बाकीचे पिल्लं तिने सर्व माझ्या दारात आणून टाकले. तर मी एक तुटका टब दिला, त्यात ते कपडा टाकला, त्यात ही मांजर बसली.
पाच दूध त्यांना, दूध पाच.
त्या पिल्लांना थोडे मोठे झाल्यावर खालच्या आमचं खाली एक कौला आहे, त्या कौल्यावर येऊन हे पिल्लं ठेवले तिने. आणि मी थोडं मला जसं जमल तसं मी त्यांना दूध वगैरे खाण्याला प्यायला देते. आणि पाहू शकते आता ती त्या बास्केटमध्ये स दूध पाजते आहे त्यांना.
ह्याच्यातच दूध पाजते. एवढा आवडलं तर हा.
आता खूप वेळ त्यांना मी बास्केटमध्ये ठेवलं होतं, ते खूप सतवत होते, तिच्या पायाला लागलं होतं मावच्या, म्हणून ती बाजूला बसली होती, दूध पाजत नव्हती, सतवा नाही म्हणून मी ह्या बास्केटमध्ये ठेवलं. माझी अनन्या बघा कशी चेक करत ते. आणि नंतर मी बास्केट उघडलं आणि ते पिल्लं मग तिला तिच्याकडे दूध प्यायला गेले. आणि आता संध्याकाळ झालेली होती आणि संध्याकाळची ती माऊ त्या पिल्लांसाठी खायला घ्यायला कुठंतरी गेलेली आहे. आता तुम्हाला मी दाखवणार आहे, ते बघा ते आली आहे, माऊ आलेली आहे त्यांची मा मांजरांची आई. आणि ही मांजरांची आई, तिचं नाव मी कजरी ठेवलेलं आहे, काहीतरी नाव द्यावं म्हणून मी कजरी नाव दिलेलं आहे तिला. आणि ती बघते, जेव्हा अनन्या जाईल तेव्हाच ती त्या पिल्लांजवळ खायला टाकून तिकडून निघून जाईल, कारण की त्यांचा तो रूलच असतो, ते डायरेक्ट दुसऱ्या मांजरींसमोर खायचं टाकत नाही, कारण की त्यांना भीती असती की मी आणलेलं खायचं ती घेऊन पळेल करून. तर आता ही ते मांजरांना तिच्या पिल्लांना खायला देईल आणि थोड्या वेळानं ती वापस जाईल. तर असा हा मी ब्लॉग बनवला आहे.